महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या ठाणे जिल्हाध्यक्षपदी निलेश भोर यांची नियुक्ती करण्यात आली. अध्यक्ष उदय दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली ही नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे उपनेते अल्ताफभाई शेख, वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख अझीमभाई सय्यद, संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, उपाध्यक्ष गिरीश विचारे, संजय उकिरडे यांच्या उपस्थितीत निलेश भोर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. संजय उकिरडे यांनी ही माहिती दिली आहे.
आज आपल्या शिवसेनेचे उपनेते अल्ताफभाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय उदय दळवी, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष महाराष्ट्राचे, यांनी आज अजिमभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश भाऊ भोर यांची ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केल्यामुळं आम्ही सर्वजण आनंदी आहोत. विशेष म्हणजे आम्हाला खात्री आहे, ठाणे जिल्ह्यातील वाहतूकदारांचे सर्व प्रश्न ते मार्गी लावणार आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी तमाम वाहतूकदारांच्या वतीनं आणि माझ्या सगळ्या ह्या नेतेमंडळींच्या वतीनं, मग अजिमभाई सय्यद परिवार असेल, आमचे अल्ताफभाई शेख परिवार असेल, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उदय दळवी साहेबांचा सगळा परिवार ग्रुप असेल, त्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या इतिहासामधील ही एक पहिली गोष्ट आहे की एका ठाणे जिल्हा अध्यक्षाचं नियुक्तीचं पत्र परिवहन आयुक्ताच्या कार्यालयामध्ये दिलं गेलं. ही एक ऐतिहासिक घटना आहे, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
नवनियुक्त जिल्हाध्यक्ष निलेश भोर यांच्या निवडीचे भागीरथ काळे, अझहर शेख, सूर्यकांत तांडेल यांनी स्वागत केले. सिकंदर पठाण, Disha News, Mumbai.